तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हिंजवडीतील टेम्पो जळीतकांड अपघात नसून घातपात, पोलिसांनी छडा लावला, ड्रायव्हरनेच टेम्पो जाळला. पुणे शहरातील हिंजवडी टेम्पो जळीतकांड घटनेत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे हा घात नसून घातपात असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून पुढे आले आहे. त्यामुळे टेम्पोमधील कामगारांना जाळून मारण्यात आलं की काय अशा अनुषंगाने पोलीस अधिक तपास करत होते. अखेर पोलिसांचा संशय खरा ठरला असून ड्रायव्हरनेच टेम्पो जाळल्याची माहिती समोर आली आहे. पुणे शहरातील हिंजवडी परिसरामध्ये एका कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला अचानक भीषण आग लागल्याची घटना बुधवारी तारीख एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये कंपनीतील चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला, तर टेम्पो ट्रॅव्हल्स देखील जळून खाक झाली आहे. व्योमा ग्राफिक कंपनीचे एकूण चौदा कर्मचारी या टेम्पोमध्ये प्रवास करत होते. सुदैवाने दहा प्रवासी बचावले. हिंजवडी फेज वन मध्ये परिसरात कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागली. या घटनेत चालकाच्या पायाखाली अचानक आग लागल्याने चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले. मात्र मागचे दार न उघडल्याने ट्रॅव्हल्स मधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मात्र हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हल्स जळीत कांड प्रकर प्रकरणाने आता धक्कादायक वळण घेतलं आहे. ट्रॅव्हल्सला आग लागली नाही तर चालकानेच गाडी पेटवल्याचा तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे चौघांचा जीव घेतल्याप्रकरणी आणि पाच जणांचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बस कर्मचाऱ्यांना कामावर घेऊन जात असताना अचानकपणे चालकाच्या पायाखाली आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले. मात्र मागचे दार लॉक झाले, ते न उघडल्याने चौघांचा होरपळून मृत्यू झाल्याचे अगोदर सांगण्यात आले होते. मात्र आता पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केल्याने या घटनेवर हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. आश्चर्याचा धक्काही बसलेला आहे. दरम्यान हे सर्व कर्मचारी सकाळच्या शिफ्टला ऑफिसला चालले होते. हिंजवडीतील टेम्पो जळीत कांडाचा उलगडा झाला असून गाडीचा चालक जनार्दन हंबर्डकर याने घातपात रचून आपल्याच कंपनीतून केमिकल आणून त्याच्या ड्रायव्हर सीट खाली ठेवलं होतं. तसेच कापडाच्या चिंध्याही ठेवण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्लॅन करून त्याने टेम्पोचा स्फोट घडवून आणला, अशी माहिती पिंपरी चिंचवडचे डीसीपी विशाल गायकवाड यांनी दिली. टेम्पो चालकाचा कंपनीतील कर्मचाऱ्यांशी वाद होता. त्याचा पगारही त्याला मिळेना मिळालेला नव्हता. त्याला ड्रायव्हर व्यतिरिक्त इतर मजुरी मजुरीची कामे दिली जात होती. त्यातून त्याचा चार ते पाच जणांवर रागही होता, अशी माहिती गायकवाड यांनी दिली.
गाडीच्या जळालेल्या लोखंडावर ओरखडे होते. ते शेवटच्या क्षणापर्यंत जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. कोणीतरी त्या बंद दरवाजाला ओरबाडून उघडण्याचा प्रयत्नही केला होता. जीवाच्या आकांताने ते दार उघडण्याचा प्रयत्न करत असतील, पण तो दरवाजा उघडला नाही. फुटलेल्या काचांवरही असेच निशाण होते. ते शेवटपर्यंत झगडले होते. या घटनेनंतर त्या जळालेल्या बसच्या कोपऱ्यामध्ये जेवणाचे डबे, जळालेल्या चपल्या दिसत होत्या. या बसमधील जळालेल्या सीटचा कोळसा झालेला आहे. गाडीच्या आतील धातू देखील वितळला गेलेला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.